नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 22 नोव्हेंबर 2024 रोजीचे आजचे कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली 3206 क्विंटल, जास्तीचा दर आहे 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2600 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती विटा सांगली या ठिकाणी आवक आलेली फक्त 40 क्विंटल, जास्तीचा दर 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5500 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 37,267 क्विंटल, जास्तीत दर 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2500 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आवक आलेली 8522 क्विंटल, जास्तीत दर 5455 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा.